ते बेल्ट तयार झालाय. अ, त्यांचा तोटा काय झाला की आता नारायणगावचा जो मार्केट आहे त्यांचा जागेवर व्यापारी आले ते, त्यामुळे त्यांचे टोमॅटो दोनशे विकले काय किंवा तीनशे विकले काय, तर त्यांना वाहतूक खर्च कमी येतो. सांगलीच्या लोकांना तिथून नाशिकला माल आणावा लागला, शंभर रुपये कॅरेट प्रमाणे पाच रुपये किलो त्यांना भाडं द्यावं लागलं, त्यामुळे त्यांचा तो तोटा झाला. भारतभरातले व्यापारी त्यांच्या सीझननुसार त्या त्या एरियामध्ये माल खरेदी करता जातात. त्यामुळे आपल्या सीझनला किती टोमॅटो लावायचा, हा मी एक एकर लावला, शेजाऱ्याने पाच एकर लावला म्हणून बाजार पडत नाही, कारण आपण महाराष्ट्रातले लोक सात नंबर लावतो टमाटे पिकवण्यामध्ये.
बरोबर.
फक्त तुम्ही तुमच्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या महिन्यात टोमॅटो लावला जातो त्यावर अभ्यास करून तोच सीझन पकडा, तेव्हा तुम्हाला किती लावता येईल तेवढा लावा. त्यानंतर पुढे जो सीझन सरकतो त्या समोरच्या लोकांना लावू द्या, तुम्ही थांबून घ्या. त्यामुळे तुम्हालाही फायदा होईल, समोरच्याला फायदा होईल. कारण शेतकरी तोही आपलाच आहे, आपला तोटा त्याचा तोटा, त्याचाही तोटा होतो, आपलाही तोटा होतो. म्हणून आपल्या सीझनमध्ये आपल्या एरियामध्ये जेव्हा टोमॅटो पिकतो तेव्हा जास्तीत जास्त लावा, चांगला पिकवा आणि आपला सीझन संपल्यानंतर थांबून घ्या.